आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटला, गाडी थेट पुलाच्या डिव्हायडरवर चढली. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. घटनास्थळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी यांच्या टीमसह त्वरित दाखल. नागोठणे रोशन बदके. नागोठणे पोलीस ठाण्याच्या हद्दीत पाटणसई गावाजवळ मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुंबईकडून पोलादपूरकडे जाणारी ट्रॅव्हलर बस ड्रायव्हरचा गाडीवरचा ताबा सुटल्याने पुलाचे डिव्हायडरवर चढली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. नागोठणे पोलीस ठाण्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर मुंबईकडून पोलादपूरकडे जाणारी ट्रॅव्हलर बस क्रमांक MH 04 MH 9493 याचे ड्रायव्हर अभिषेक घाटे हे गाडी चालवत असताना त्यांचा गाडीवरील ताबा सुटून सदर गाडी पाटणसई गावाजवळील पुलाचे डिव्हायडरवर चढली. सदरची घटना घडली त्यावेळी नागोठणे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी रात्रीची गस्त करीत असताना तात्काळ घटनास्थळी पोहोचून सदर गाडीचे चालक अभिषेक घाटे यांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांच्यावर उपचार करण्यात आले. तसेच तात्काळ क्रेनच्या साहाय्याने सदर ट्रॅव्हलर बस बाजूला घेऊन वाहतूक तात्काळ सुरळीत केली. वाहतूक सुरळीत चालू करून कुठेही वाहतूक कोंडी होऊ दिली नाही. सदरच्या गाडीमधील कोणतेही प्रवासी जखमी झाले नाहीत अशी माहिती प्राप्त झाली आहे. सदरचा अपघात रात्री 2 वाजून 34 मिनिटांनी घडला. पुढील कारवाई प्रभारी अधिकारी नागोठणे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कुलकर्णी करत आहेत.